मागे एक हो माग एक मामांनी मुलाखत दिली की मथुर आणि बघासुर एका मध्ये लागले पळणार नाही आणि बैलाच्या पण पाहायला थोडी काहीतरी दुखापत झालती त्याच्यामुळे मामांनी निर्णय घेतला की लोक पळायला म्हणून बरं म्हणजे माग निर्णय घेतलेला मामा पण निर्णय घेतला होता ना आज पण काहीतरी पायला पाहायला थोडं लागलं होत घट पळून आले त्याच्यामुळे मामांनी निर्णय घेतला नमस्ते मित्रांनो चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो आज ओपनच्या मैदानामध्ये फार अप्रतिम दोन नंदी पाहले नाव आहे त्याचं लक्ष्या आणि सोबत पाहिला सचिन ओपनच्या मैदानामध्ये सेमीफायनल एक मध्ये दोन आदत वासरांची जोडी पळून आज फायनलच्या गोलाल घेतलाय हिंद केसरी मैदानाचा चला तर मग लक्षाची मुलाखत चालू करूया लक्षाचे मालक आपल्या समोर दादा नमस्ते नमस्ते एवढ्या मोठ्या मैदानात एक धाडसी निर्णय घेतला आज आदत आदत वासरांची जोडी पळवायची तो कसा निर्णय घेतला काय के? हिंद केसरी व्हायचं होतं म्हणून तो निर्णय घेतलेला बर आदतला बैल मिळत नव्हता पण आदत आदतचं आदत नियोजन केलं बरं तुमचा जरा परिचय द्या प्रेक्षकांना नाव काय आपलं माझं नाव नवनाथ जगदाळे बोलकड राहणार माझा व्यवसाय आंबेगाव मध्ये श्रीनाथ जोलस नावाने अच्छा एक प्रकारे कशा पद्धतीने आज जोडी पाहिली प्रेक्षकांची सर्व प्रेक्षकांची मन जिंकून घेतली नियोजन सगळं आमचं हे करतात पाटील बरं यांचं सगळं जे काय नियोजन आहे जे काय सार्थक आहेत ते त्यांचं आहे पाटील पाटील दुपारी इथे कोण मेंबर्स नव्हते एवढे तुमचे पाटलांचा एक व्हिडिओ टाकला चारत होते त्याला वाड चारत होते व्हायरल झाला आता अजून सुद्धा त्याला स्वतः ते घास भरवत बसतात येतच नाही जरी गोट्यात म्हणलं तरी ते घास स्वतःच भरवतात बरं आणि एक प्रकारे मोठं मैदान आहे आणि आज इच्छा पूर्ण केली तुमच्या इच्छा त्यानं म्हणजे अडीच वर्षाची इच्छा माझी पूर्ण आज केली <laughs> बर का अडीच वर्षभर म्हणजे काय या क्षेत्रात अडीच वर्ष मैदान खेळलो पण म्हणा असं वस्तू लागली नाही अच्छा आज ती वस्तू त्यानं चांगली लागली त्याच्या हिशोबाने सगळं घडत गेलं कुठून घेतलं याला वगैरे आवंडी मधून घेतलाय सगळं त्यांनी म्हणजे म्हणजेच घेतलेला आहे तरी मी बघायला गेलो नव्हतो त्यांनी घेतला त्यांच्या हिशोबाने कळवलं आपल्याला गुलाल झाला बस झालं एवढंच सेमीफायनल एक मध्ये जी लढत झाली त्याविषयी काय सांगाल नाही नाही लढत सगळीच बैल चांगली पळतात ते आता आपलं चांगलं पळलं एवढंच समाधान आहे दुसऱ्या बैलाबद्दल आता म्हणजे ते टॉपचे आहे बाकीचं काय बोलू शकत नाही सचिन विषय आहे सांगाल कारण चांगलं सीजनला चांगलं सध्या तो पण टॉपलाच पळतोय मग ते नियोजन त्या पद्धतीनं घातलं ओपनच्या मैदानात खेळाय कोण धाडस करत नाही आदत घेऊन बरं ते धाडस त्यांनी पण केलं ना आम्ही पण केलं शाहिद बाईंचा आत्ताच कॉल झाला जस्ट फोनवर ते आले नाही आज मैदानामध्ये पण खुश होते दे। <laughs> एकदम त्यांचा कॉल वगैरे झाला का नाही दादा नाही तेवढं म्हणजे कॉन्टॅक्ट मी जास्त नाही हे सगळं ते पाटलाकडे सगळं कॉल असतात मी फक्त येतो बरं जास्त नियोजन माझ्या नसते हे माझे मित्र अच्छा या दोघांकडे जास्त करून नियोजन पाहतात डॉक्टर तुम्ही आंबेगावलाच असतं म्हणजे आंबेगावला व्यवसाय एक जवळच मैदान म्हणावं हो हो पाटील काय आनंद आहे आज काय त्यानं आज सर्तगी लावलं म्हणजे या लहान वयात त्याकडनं जेवढी मला अपेक्षा नव्हती ती सगळी अपेक्षा पूर्ण केली आज आणि आजच श्रेय माझे मित्र आनंद बाळा डॉक्टर आहे आम्ही दोघांनी हा निर्णय घेतलेला दोन्ही आदत आदत पळवायचा ते मला म्हणले ह्या गोष्टीला नियोजन करतानाच मला थोडं हे होत होत की आदत आदत कशी पळणार ओपनच्या बैलासनी विचार पण त्यांच्या नियोजनानं सगळं झालं हिच्या तर होतीच हिंद केसरी व्हायची एक मोठी जबाबदारी कशा पद्धतीने बघताय कारण ती कधी नाही ती मोठी लहान जबाबदारी नाही कसं आहे आपला विश्वास आपल्या बायला पाहिजे बरं ते नाही करून महत्वाची गोष्ट कशी आहे की कि का म्हणून गेल्यात तर बोलल्यात सुद्धा ते कि बैला संग आपण बैल झालो की नक्की बैल घडतो हीवरून तस आपण म्हणजे त्याला कंटिन्यू असत कंटिन्यू असतात चोवीस तास गोट्यात मी नाही मुलगा मुलगा नाही कंटिन्यू असतो काय गोट्यामध्ये कशा पद्धतीने नियोजन असते काय नाही आता आम्ही इकडे आई घरात एक बारका फोंड आहे घरात गोट्यात असणार घरी जाणार नाही बैल हा असतो ती घरी जाणार बैल आता रात्री दोन वाजे घरीच जायला ती दोन वाजेपर्यंत गोट्यात बसणार बैल असतो किती बोललाय आता बोला तसं तीन माझ्या मध्ये तीन एक नंबर नाही एक नंबरचे तीन झाले आणि बाकीचे असे हिंदकेश्री मैदानाचा पहिलाच पहिला पहिला बोलायचं मला वडकी हे दार्जी आहे <laughs> त्यामुळे मी ही रिक्षा आज घेतली दोन्ही आधी गाडी तर आता सुंदर पळाली दोन्ही पगार गाडी ड्रायव्हर पण होते ड्रायव्हर ड्रायव्हर बांबवडे तो बऱ्यापैकी आपल्या सगळ्याच गाड्याला आपण तो म्हणजे माझी गाडी शक्य तो माझ्या लक्ष्याची गाडी पहिल्यालाच बसत कारण नामांकित बरे ड्रायव्हर इच्छुक आहेत पहिल्याचे ड्रायव्हर आपला काढायचा दोन चक्क माझा ड्रायव्हरच मला ज्यावेळेस गटपास गाडी गटपास झाला होता त्यावेळेस वाटला होता आज काहीतरी करून दाखवतो नाही गेट काढल्यावर अशा माझी वाटली होती तशी सकाळी मी यांना बोललो होतो आज रिक्षा घेतल्या बघूया कितपत साध्य होत्या पण गेट काढल्यानंतर मला फुलगाम फोनच होता की माझी गाडी शंभर टक्के फायनल राहणार काही जण म्हटले मला की आम्हाला नाही वाटत ही गाडी पळल त्यांना म्हणलं मी तुम्हाला संध्याकाळी फोन करेन आम्ही कधी रितीनं सध्या करून दाखवलं आणि तुमच्या प्रश्नाला त्यांना उत्तर उत्तर मट्या तर तोच घेतो मोठ्या मैदानात तर नाराज नाही करत कधी श्रीनाथ केसरीला सहा नंबर केलेला म्हणजे एवढ्या मोठ्या मैदान तिथे पण सहा नंबर केलं फॉर्च्युनरच्या मैदानात असा मोठ्या मैदानाचा वस्ताद म्हणून तो आता पडून सगळ्याची साथ मिळाली तर मोठा वस्ताद होणारच नक्कीच दादा नंबर देऊन त्या तुमचं म्हणजे जीव कोण नियोजन हो, करते म्हणजे बरं होईल जरा पायऱ्याला वगैरे त्यांचाच घेतला तर चालेल माझा नंबर आहेच सगळ्यांच्याकडे तरी पण देऊन त्याला सांगा नव्याण्णव एकवीस सदुसठ सत्त्याऐंशी छप्पन बर मित्रांनो या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता संपूर्ण टीम अभिनंदन तुमचं आणि नक्कीच आज एक अप्रतिम जोडी पाहिले आणि सर्व प्रेक्षकांची मन आज शंभर टक्के जिंकली आज या जोडी एक कि मला लक्षाला शेडजी कुठेच कमी पडत नाहीत त्यामुळे किती मोठं मैदाना शेडजीना कुठेच कमी पडणार नाही सांग नाही चालेल धन्यवाद मित्रांनो मुलादा येत आपल्या हा मुलादा नमस्ते नमस्ते काय सांगाल कसं पहा आणि सचिन आज काय नाही चांगला पळाला गाडीचा एक कॉन्फिडन्स होता मी फॉर्च्युनर मैदानामध्ये गाडी बघितली होती आणि लक्ष्या हा आपल्या इथला एक आंबेगाव मधला एक अजून एक बैल पळतो तात्यासाहेब साहेब शिंदे पाटील त्यांचा रुबाब त्याच्याबरोबर बैल पळता पळताना बैठला होता वासरू त्याबरोबर पळले होसराने एक नंबर केला त्याच वर्षी मी म्हणले वासरू इतके सांगताना सांगितलं ज्यावेळेस गाडी सुटायची होती त्यावेळेस त्यांनी सांगितलं दोन ग दोन सेमी आधीच सांगितलं त्यांना कॉम्पिडन्सला ड्रायव्हरला पण सांगितलं होतं बोलताना सांगितलं म्हणलं इतिहास करणार काही ना काहीतरी इतिहास करणार आज मला आजच तुला दिवस आहे शे, म्हणलं शंभर टक्के म्हणलं आज तू काही ना काहीतरी करून दाखवला आणि त्याने साध्य केलं पण अभिनंदन सगळ्या नियोजकांचं पण अभिनंदन बरेच प्रेक्षकांचे कमेंटद्वारे कमेंट आले की बकासुर आज का पाहिलं आणि नेमकं काय झालं माग एक मामांनी मुलाखत दिली की बकासूर या एका मध्ये लागल्यावर पडणार नाही आणि बैलाच्या पण पाहायला थोडी काहीतरी दुखापत झाली त्याच्यामुळे मामांनी निर्णय घेतला की लोक पळायला म्हणून बर म्हणजे माग निर्णय घेतलेला माग पण निर्णय घेतला होता ना आज पण काहीतरी बाहेर पाहायला थोडं लागलं होतं पळून आले याच्यानंतर त्याच्यामुळे मामा निर्णय घेतला चालेल आता भवितव कसं लक्षाच लक्ष काय आता आताच इतिहास मला वाटतं त्याने अख्ख सर्व वरचे सुख म्हणून टाकलं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यांना कळायला लक्ष म्हणून कोण आहे आणि मालकांचं पण नाव अख्ख्या महाराष्ट्रात झालं विशेष म्हणजे आले म्हणजे शंभर टक्के आता त्यांना अनुभव आला अस मी काय बोलण्यात काही गरज नाही आणि मी स्वतः केसरीला पण तसंच झालो हो आमच्या साईडला मथुर बांधला होता आम्ही एकतर लांब लांब पळतो वासरू थोडं बंद्र म्हणजे माणूस जर गेला तर तो म्हणजे बसत नाही उभा राहत नाही त्रास देतो त्याच्या हिशोबाने आम्ही लांब लांब जाऊन थांबतो आता सध्या लांबच थांबलो त्यावेळेस पण तसं झालं पण आमचं नशीब की मथुर त्यावेळेस आला तिथं दरदारीनं किंवा त्यांचं लग सगळ्यांचं साथ आहे त्याच्यामुळे घडत म्हणजे श्रीनाथ केसरीला मथुराचा आशीर्वाद लागलेला आज कोणाचा आशीर्वाद नाही आज बकासूरचा आशीर्वाद लागला अरे चालेल दादा शुभेच्छा आणि असंच आम्हाला कायम गुलाला दिसो ही सदिच्छा करतो